नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी अगदी साधी सोपी अशी मिठाई बनवणार आहे. तर आता दसरा जवळ आलेला आहे. दसऱ्यानिमित्त अगदी स्वादिष्ट आणि कमी साहित्यात बनणारी मिठाई बनवणार आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, घरातील एका वाटीने अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. फक्त आपल्याला एवढंच दूध लागणार आहे, जास्त दूधही घ्यायची गरज पडणार नाही किंवा जास्त वेळ दूध आटवत बसायचीही गरज पडणार नाही. आता काय करायचं आहे, त्याच सेम वाटीने बरोबर एक वाटी इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. ही मिल्क पावडर आता लोकल दुकानात किंवा मग ऑनलाईनही पटकन मिळली जाते. आता काय करायचं आहे, आपल्याला ही मिल्क पावडर या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि ही अशी सतत हलवत राहायचं आहे. याच्यामध्ये ज्या गुठळ्या तयार झालेल्या आहेत ना त्या मोडायच्या आहेत. अगदी कमी साहित्यात ही मिठाई तयार होते आणि याच्यामध्ये ना जास्त काही दूध आटवत बसायची गरज नाही आणि जास्त वेळही लागत नाही. फक्त आपल्याला काय करायचं आहे, असं सतत हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाहीतर ही जी मिल्क पावडर आहे ना ती जळून जाऊ शकते किंवा याचा कलर जास्त चेंज होऊ शकतो. आणि ही बर्फी बनवताना किंवा मिठाई बनवताना आपण ही कढई घेणार आहे ना किंवा कोणतंही भांड्यामध्ये बनवणार आहे ना, ते भांडं आपल्याला जाड बुडाचं घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण याच्यातल्या गुठळ्या बऱ्यापैकी मोडून घेतलेल्या आहेत आणि हे जे मिश्रण आहे ना ते पहिल्यापेक्षा घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, ज्या वाटीने मिल्क पावडर आणि दूध घेतलं होतं त्याच वाटीने बरोबर पाव वाटी इथे मी साखर टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता, पण एवढ्या साखरेमध्ये हे बर्फी आहे ना ती अगदी परफेक्ट गोड तयार होते. जर तुम्हाला अति गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखर वाढवू शकता. आता साखर ही आपल्याला या मिठाईमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता ही मिठाई घट्ट झालेली आहे ना, ती साखर जसजसं विरघळेल ना तसतसं ही थोडीशी पातळ होते आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून ही मिल्क पावडर आहे ना ती कलर चेंज होणार नाही किंवा करपणार नाही. तर असं सतत हलवत राहायचं आहे. इथे ना मी व्यवस्थित अशी साखर ही मिक्स केलेली आहे, पण बघू शकता ही अजून आपली बर्फी बनवण्यासाठीचं मिश्रण तयार झालेलं नाही. इथे हे जे मिश्रण आहे ना ते बघू शकता, हे असं कढईला भरपूर जास्त चिकटत आहे. आपली साखर आहे ना तीही छान मिक्स झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, साखर छान विरघळली ना इथे मी एक छोटा चमचा तूप याच्यामध्ये टाकत आहे.
तुपाने काय होतं, ही मिठाई आहे ना ती अगदी छान अशी बनली जाते, याला टेस्टही वाढली जाते आणि परफेक्ट याचं टेक्स्चर तयार होतं. त्यामुळे थोडंसं तूप याच्यामध्ये नक्की घाला. तूप टाकलं की अजून याला कमी गॅसवरतीच हलवत राहायचं आहे. इथे बघू शकताय आपण आता हे जे मिश्रण आहे ना ते असं हलवायला लागलं ना तर हे असं कढईपासून वेगळं होत आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, गॅस बंद करते. इथे आपलं बर्फीसाठीचं अगदी परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून आता मी थोडीशी याच्यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे. आता ही वेलची पावडर ही छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि इथे मी गॅस बंद केलेला आहे. वेलची पावडर याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. आता काही दिवसानंतर दिवाळीही येणार आहे, तर दिवाळीसाठीही आपण अशा पद्धतीने घरच्या घरी मिठाई किंवा बर्फी बनवू शकतो. आता हे बर्फीचं मिश्रण हलकंसं कोमट होऊ द्यायचं आहे. आता इथे मी एक ताट घेतलेलं आहे आणि ताटाला असं तेल लावून घेते. तुम्ही जर तुमच्याकडे जर केकचा डब्बा असेल किंवा तुम्हाला असंही ताटावरती ही बर्फी बनवून घेऊ शकता. ताटाला अशा पद्धतीने तूप लावलं म्हणजे काय होतं, आपली जी बर्फी आहे ना ती व्यवस्थित निघली जाते. आता हा जे आपण मिश्रण बनवून घेतलेलं होतं ना ते कोमट झालेलं आहे, त्यामुळे मी आता हातानेच याच्यावरती जसं तुम्हाला आवडेल ना त्या आकारामध्ये, जसं तुम्हाला जाड पातळ हवं आहे ना तसं तुम्ही पसरवून घेऊ शकता. आणि ते मी असे स्क्वेअर आकारामध्ये किंवा चौकोनी आकारामध्ये बनवून घेत आहे. आणि याची जाडी आहे ना ती मी मध्यम ठेवणार आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. याच्यावरून थोडेसे मी बदामाचे काप कट करून टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. त्याचबरोबर याच्यावरून टाकण्यासाठी सिल्वर पेपर मिळतो ना तोही टाकू शकता. अशा पद्धतीने याच्यावरती लावून घ्यायचे आहेत. अगदी सुंदर अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. आणि ही बर्फी आहे ना ती आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायची आहे. ते बदामाचे काप आहेत ना ते असे हलकेसे दाबून घ्यायचे, म्हणजे या बर्फीला चिकटून राहतील. आणि ही बर्फी आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायची आहे. तर आता ही बर्फी आपण 2 तास सेट होण्यासाठी ठेवायची आहे. जर तुम्हाला लवकर ही बर्फी खायची असेल ना तर ही बर्फी तुम्ही फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवू शकता. फ्रीजरमध्ये ठेवायची नाही, फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आणि अर्ध्या तासामध्ये अगदी बर्फी छान अशी सेट होते. बरोबर 2 तास झालेले आहेत आणि बघू शकता आपली बर्फी ही छान अशी सेट झालेली आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते.
तर सुरुवातीला इथे मी काय करत आहे, स्क्वेअर आकारामध्ये कट करत आहे. अगदी छान अशी सेट झालेली आहे. तुम्हाला जसे कट करायचे असतील त्या पद्धतीने कट करू शकता. ते मी ही बर्फी अशा पद्धतीने कट करत आहे. बघू शकता अगदी परफेक्ट अशी ही बर्फी निघालेली आहे आणि छान अशी सेट झालेली आहे. ही बर्फी बनवण्यासाठी अजिबात पाक वगैरे बनवायची गरज पडलेली नाही. अगदी 3 साहित्यामध्ये ही बर्फी तयार होते, जास्त साहित्यही वापरायची गरज पडलेली नाही. अगदी छान अशी ही दसरा विशेष बर्फी तयार झालेली आहे. इथे आपली Tasty अशी छान बर्फी तयार झालेली आहे. बघू शकता अगदी बेकरीतून स्वीट होममधून आणल्यासारखी दिसत आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की कमेंट करून सांगा की ही रेसिपी कशी झालेली आहे आणि नक्की बनवून पहा आणि बनवल्यानंतरही कमेंट करा छान बनली आहे का.
अगदी परफेक्ट अशी छान बर्फी तयार झालेली आहे आणि अगदी सॉफ्ट तयार झालेली आहे. खायलाही अगदी खव्यासारखी लागते, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.